जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र सर.
तर विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे, तुमची महाविकास आघाडी आहे, काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस तिन्ही पक्षाचे उमेदवार इच्छुक आहेत. काय वाटतं उमेदवारी कोणाला मिळेल?
उमेदवारी आता सध्या तर वातावरण महाविकास आघाडीसाठी अनुकूल आहे. महाविकास आघाडीचा आमदार होणार याच्यात कोणतीही शंका नाही. पण त्यातल्या त्यात आमचं असं म्हणणं आहे का महाविकास आघाडीच्या मार्फत ही जागा मशालीलाच द्यावा आणि मशालीचाच आमदार होईल अशी आमची एक कार्यकर्त्याची भावना आहे.
तर सध्या आपण पाहतोय म्हणजे शरदचंद्र पवार यांचा जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे त्यांच्याकडे पण इच्छुक जवळजवळ अर्धा डझन तयार झाले.
असणार इच्छुक, कारण आहे ना वातावरण महाविकास आघाडीसाठी अनुकूल आहे. पण मात्र आता खासदारकीच्या टायमाला जर अभ्यास केला आपण तर मशालीच्या कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीने काम केले, म्हणजे अग्रेसिव्ह जाऊन पुढे जाऊन जे काम केले त्या बदल्यात आज त्यांच्याकडे खासदारकी आहे, आमदारकी ही मशालीला सुटावा ही आमची मागणी आहे.
काय सुटण्याची शक्यता आहे?
सुटायलाच हवी. तसं पाहायला गेलं तर पुणे जिल्ह्यात जुन्नर तालुक्यात ही शिवसेना सगळ्यात पॉवरफुल शिवसेना आहे. म्हणजे जी उद्धव साहेबांना बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराची शिवसेना आहे ही सगळ्यात पॉवरफुल शिवसेना ही जुन्नर तालुक्यात आहे.
तर शिवसेनेमध्ये पण इच्छुक 4-5 जण आहेत.
हो आहेत ना. शिवसेनेत आता बाळासाहेब दांगट इच्छुक आहेत, संभाजी शेठ तांबे इच्छुक आहेत, माऊली शेठ इच्छुक आहेत. पण आज जर थोडंसं जर अभ्यास केला तर संघटना म्हणून माऊली शेठ तळागाळात फिरतात, त्याच्यामुळे माऊली शेठचा दावा आहे. बाळासाहेब आम्हाला काही मशालीला कुणालाही उमेदवारी दिली तर आम्ही त्याचं काम करणार आहे.
तर सत्यशील शेरकर पण इच्छुक आहेत.
सत्यशील दादा आहेत ना, ते त्यांच्या पद्धतीने त्यांच्या पक्षाकडून इच्छुक आहेत ना, त्याच्याबद्दल आमचं काय.
आता मध्यंतरी कोल्हेंनी सांगितलं की जुन्नरचे उमेदवार शरद पवार म्हणजे तुतारी.
आता कोल्हे साहेबांनी प्रत्येक वेळेस ज्यावेळेस इलेक्शन होतं त्या काळात प्रत्येक वेळेस कोल्हे साहेबांनी असं हे केलं का बाबा आमचा उमेदवार हा बाळासाहेब ठाकरे, आमचा उमेदवार हा उद्धव ठाकरे, आमचा उमेदवार हे शरद पवार आहेत. त्याच पद्धतीने कोल्हे साहेबांनी पण स्टेटमेंट देत जावा असं आमच्या कार्यकर्त्याची भावना आहे.
ते असं म्हणाले शरद पवार उमेदवार.
ठीक आहे, आता त्यांच्या पक्षाचा कार्यक्रम होता त्याच्यात ते बोलले असतील, पण उद्या ज्यावेळेस आता आमच्या शिवसेनेचा मेळावा असेल त्यावेळेसही आम्ही
तिथे तुमचे काही शिवसैनिक पण होते ना मेळाव्यात? नाही नाही, ज्यावेळेस कोल्हे साहेब बोलले तर तिथे शिवसेनेचे पदाधिकारी पण होते ना.
नाही नाही ठीक आहे, पदाधिकारी होते, पण तो तसा पक्षाचा कार्यक्रम त्यांच्या होता. ज्यावेळेस आमची कोणताही कार्यक्रम होईल त्यावेळेस आमचे नेते सांगणार का आमचा उमेदवार हा उद्धव ठाकरे असणार.
तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून जुन्नरचे उमेदवारी जर मशालीला सुटली नाही तर कार्यकर्ते म्हणून तुमची भूमिका काय राहील?
आज आम्ही ना भगवत सप्ताहाच्या माध्यमातून प्रत्येक गावागावात फिरत होतो. फिरताना आम्हाला असं जाणवतंय का कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे खालच्या की प्रत्येक वेळेस जर आम्ही जर इतर पक्षाचीच बटणं दाबायची तर आम्ही काम कशासाठी करायचं? त्याच्यामुळे जर आम्हाला जर पक्ष जर आमचा वाचवायचा असेल आणि आमच्या पक्षाची ताकद जर जिवंत ठेवायची असेल, ज्या पद्धतीने सांगली पॅटर्न झालाय तोच पॅटर्न आम्हाला पण राबवावा लागेल.
म्हणजे जर महाविकास आघाडीकडून माऊली खंडागळे यांना उमेदवारी मिळाली नाही तर अपक्ष लढणार?
आम्हाला आमचा पक्ष वाचवायसाठी सांगली पॅटर्न सारखा आम्हाला आमचा पक्ष जिवंत ठेवण्यासाठी ते राबवावं लागेल.
त्याचा अर्थ काय नेमका?
कारण आज मशालीला जर उमेदवारी भेटली नाही तर खाली संघटना ही जिवंत राहणार नाही. संघटना जिवंत ठेवायची असेल तर आम्हाला मशालीवरती किंवा मशालीला मानणारा उमेदवार निवडून आणावा लागेल.
म्हणजे महाविकास आघाडीकडून जर जुन्नरची उमेदवारी शिवसेनेला मिळाली नाही तुम्ही बंडखोरी करणार?
आम्हाला आमचा पक्ष जिवंत ठेवायसाठी धडपड तर करावंच लागणार ना. मग त्याच्यासाठी जो पर्याय योग्य वाटेल तो त्यावेळेस आम्ही निवडू.
तर तालुक्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची काय परिस्थिती आहे?
आज तालुक्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचं संघटन हे सगळ्यात मजबूत आहे. आजही तुम्ही आंदोलनात जर पाहायला गेलं तर आजही तुम्हाला सगळे चेहरे हे फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचेच दिसतील जास्त प्रमाणात. कारण ज्यावेळेस काम करायचं त्यावेळेस शिवसैनिक असतो. शिवसैनिक काही चमकायला येत नाही, शिवसैनिक कधी कुठं तुम्हाला दिसणार नाही. शिवसैनिक फक्त तळागाळातून काम करण्यासाठी.